नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 1 मध्ये सासू विरुद्ध सून यांचा सामना रंगणार. परंडा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 1 मध्ये सासू विरुद्ध सून आमने सामने आले आहेत. अधिका सुभाष पालके या प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेच्या उमेदवार असून या निवडणुकीतील त्या एक प्रमुख उमेदवार आहेत. त्या RPIचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या पत्नी असून शिवसेनेकडून रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या पाठीशी राजकीय अनुभव आणि पक्षाची ताकद आहे. RPIचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांची तालुक्यात ओळख आहे. तर जनशक्ती नगरविकास आघाडीतर्फे रत्नमाला राहुल बनसोडे या त्यांच्या विरोधात उभ्या आहेत. रत्नमाला बनसोडे यांचे पती राहुल बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. तसेच अपक्ष म्हणून मीनाक्षी लक्ष्मीकांत बनसोडे या रिंगणात उतरल्या आहेत. लक्ष्मीकांत बनसोडे यांच्या पत्नी मीनाक्षी बनसोडे या आपले नशीब आजमावीत आहेत. लक्ष्मीकांत बनसोडे यांची ओळख गोरगरिबांचे कामे, संजय गांधी अपंग विधवा रेशन कार्ड काढणे, कुठलीही जातपात न बघता, वेळ न बघता गोरगरिबांच्या कामाला येणारे लक्ष्मीकांत बनसोडे ही त्यांची एक ओळख आहे. अपक्ष उमेदवार म्हणून सुवर्णा तानाजी बनसोडे याही या वार्डातून उतरले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते तानाजी बनसोडे यांच्या पत्नी सुवर्णा बनसोडे यासुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने या ठिकाणी चुरस निर्माण झाली आहे. तानाजी बनसोडे हे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी म्हणून ओळख आहे. या ठिकाणच्या लढतीकडे संपूर्ण परंडा शहराचे लक्ष लागले आहे. RAYAT SANWAADसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.